नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोल्हापूर अ, जिल्ह्यातील कृषी हे जे शाहू मार्केट यार्ड आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्याच्यामध्ये असलेले अ, अ, विशेषतः हे एक वे- वेगळं मार्केट आहे की अशा प्रकारचं मार्केट भारतात आपल्याला फक्त इथंच बघायला मिळतं. आणि या अ, बांबू मार्केटमध्ये फार मोठ्या प्रमाणात बांबूची उलाढाल होती आणि मार्केट यार्डामध्ये आल्यामुळं, लिलाव झाल्यामुळे शेतकऱ्यांनाही चांगला दर मिळतो.
मार्केटला आवक पण भरपूर होती आणि गिऱ्हाईक पण जरा बऱ्यापैकी होतं ह्या वर्षी.
बरं, आता आता काठी किती आल्या साधारणतः?
आता साधारण आहे ते एक चाळीस पन्नास हजार आहे का बांबू आहेत.
बरं,
हं. त्यात आठ फुटी आहे, सहा फुटी आहे, अठरा
अठरा फूट.
आठ फुटी जास्त असते का?
फुटे, आठ फुटी जास्त असतं,
हां, आठ फूट, नऊ फूट, अठरा फूट,
बरं,
नऊ फूट अठरा फूट.
सहा फूट असतं. कोल्हापूर चोवीस मार्केटमध्ये आता आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून जो माल येतो तो अगदी चांगल्या बऱ्यापैकी माल यायला आहे आणि सीझनही चांगल्यापैकी झाले आणि दरही चांगला आहे. त्यामुळे हां
आणि मार्केटला आल्यामुळं शेतकरी लोकांनी चार जरा पैसे जा जादा मिळालेले, त्यांचं पण जरा म चांगलं झालं आहे.
हां आणि चालू वर्षी बऱ्यापैकी आपले शेतकरी बी आणि बाहेरचे गिराकी बी भरपूर इकडे आलेले आहेत.
यायला लागले,
बाहेर म्हणजे आता आंध्रा, कर्नाटक इकडले सुद्धा लोक आपल्याकडे यायला लागले आहेत.
भरपूर यायला लागले.
त्यामुळे चालू कोल्हापूर मार्केट आता बऱ्यापैकी तेजीत आहे.
कुठल्या काठीला मागणी जास्त आहे साधारणतः? किती फुटीला?
मेसकाठीला मागणी भरपूर आहे.
मेस काठीला. आणि किती फुटी असते ती?
काय आठ फुटे आहे, नऊ फुटे आहे, अठरा फुटे आहे, सहा फुटे आहे.
हां, मग पण जादा मागणी कशाला आहे?
आठ फुटाला आहे, अठरा फुटाला आहे.
आठ फुटाला आहे. बरं, अठरा फूट आणि आठ फूट जास्त असते.
हां,
थोडा पाऊस अ, लांबला, त्याच्यामुळं अ, आवक येण्यामध्ये काही परिणाम झाला का?
होय. नाही, आवक चालूच आहे,
बरं, म्हणजे पावसाळ्यात पण चालूच असते.
चालूच असते.
बरं, हां हां बरं, येते.
वर्षी कर्नाटक, तिरुपतीपर्यंतचे गिऱ्हाईक आले, तेलंगणा, हैदराबाद.
म्हणजे म- म्हणजे हे कोल्हापूर जिल्ह्यातलं हे जे मार्केट आहे हे देशभर आता प्रसिद्ध व्हायला आहे.
हां, प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे.
बरोबर आहे. म्हणजे
मार्केट हे फक्त महाराष्ट्रात नसून अख्ख्या भारतामध्ये बघायला गेलं तर फक्त कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हे कोल्हापूरमध्येच मार्केट आहे.
हां
आणि त्या मार्केटमुळे कोल्हापूर शेती उत्पन्न बाजारामध्ये मार्केटमध्ये बांबू मार्केट असल्यामुळं इथं येता येणाऱ्या शेतकऱ्यांचा फ्लो जास्त आहे और खरेदीदारांचा पण फ्लो जास्त आहे.
हां बरं,
आणि जे शेतकरी येतात त्यांचा पण जास्त फायदा होतो, कारण कृषी उत्पन्न मार्केट कमिटीमध्ये हे मार्केट फक्त आणि फक्त मार्केट कोल्हापूरमध्येच आहे.
हं.
इतर ठिकाणी बघायला गेलं तर तुम्ही मराठवाडा जावा, विदर्भ जावा, कर्नाटकात जावा, जे मार्केट आहे ते आपल्या स्व स्वजागेत आहे,
म्हणजे खाजगी लोकांच्या खाजगी लोकांच्याकडे आहेत, पण हे कसं शास शासकीयमध्ये आहे.
खा खा खाजगी जागेत आहे. हां, शासकीयमध्ये आहे. ते फक्त शासकीय जागेमध्ये हे मार्केट यार्डात फक्त कोल्हापूरमध्येच बांबू मार्केट आहे.
बरोबर. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा. मराठीतील एक नामवंत आणि अग्रेसर यूट्यूब चॅनेल बांबू महान्यूज.